अमळनेर शहरातील विद्यार्थ्यांनी मानले दुबईहून आलेल्या जीविका आणि जैनम यांचे आभार. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे जीविका आणि जैनम या भाऊ बहिणींना अनेक शाळांमध्ये सायन्स एक्सपेरिमेंट इव्हेंट घेतले. त्यात प्रामुख्यानं मुंदडा ग्लोबल आणि स्वामी विवेकानंद स्कूल या अमळनेर शहरातील सर्वात मोठ्या शाळा मानल्या जातात. येथील हजारो विद्यार्थ्यांनी या इव्हेंटमध्ये सहभाग नोंदविला. विज्ञान म्हणजे सायन्स म्हटलं की अंगाला काटे येतात, परंतु दुबईहून आलेल्या जीविका आणि जैनम यांनी विज्ञान प्रदर्शन घेऊन विज्ञान हा विषयच सोपा करून सांगितला. आणि दुसरा विषय म्हणजे आपण आपल्या दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर हा जास्त प्रमाणात करत असतो. जास्त वापरामुळे मोबाईल हा घातक ठरतो अशी बरीच उदाहरणं आपल्याला दिसून येत आहेत. परंतु जीविका आणि जैनम यांनी या उदाहरणाला अपवाद ठरविले, ते म्हणजे यांनी मोबाईलच्या माध्यमातून स्वतःचा एक यूट्यूब चॅनल ओपन केला आणि त्यात त्यांनी सायन्स एक्सपेरिमेंट दाखविण्यास सुरुवात केली. पुढे काय झाले तर बघता बघता फक्त चार महिन्यातच त्यांनी लाखो सबस्क्रायबर तयार केले आणि यूट्यूबकडून सिल्व्हर बटनही त्यांनी प्रदान केले. ही संकल्पना त्यांची कशी आहे ते येथील विद्यार्थ्यांना त्यांनी समजावून सांगितलं. मुंदडा ग्लोबल स्कूल आणि स्वामी विवेकानंद स्कूलमधील विद्यार्थी आणि शिक्षकांनी सुद्धा त्यांच्या या अशा आगळ्या वेगळ्या प्रयोगाला दाद दिली. जीविका आणि जैनम यांच्या बोलण्यानं येथील विद्यार्थी आणि शिक्षकवृंद भारावून गेले होते. अशा या दुबईहून आलेल्या या दोन भाऊ बहिणींना अमळनेर वासियाकडून मानाचा मुजरा. बघूया तर अमळनेर काय म्हणतात, बघूया तर अमळनेरकर काय म्हणतात त्यांच्याबद्दल, त्यांच्या मनातलं थोडंसं.
Everyone, this is Siddhi Patil from class nine, student of Swami Vivekanand International School. Here the two wonderful kids from Dubai, Jainam, uh, Jainam and Jivika Jain, just visited Amalner. They showed us the different science experiments. They explained us the output design uh, behind every outcome. The interesting way of explaining just enhanced my interest for the science, the communication skills, the confidence, and their daily schedule just helped me in encourage, encouraging my motivation, and just they helped me for a motivation for my future and learning new skills. Thank you so much, Jainam and Jivika, for this wonderful experience.
आज के कार्यक्रम के बारे में बोले तो इतने कम उम्र के बच्चे इतना अच्छा स्टेज डेयरिंग, एक्सपेरिमेंट और सबसे ज़्यादा ये सीखने को मिला कि पेरेंट्स का बच्चों की जहाँ पे रुचि होनी चाहिए वहाँ पे पेरेंट्स ने सपोर्ट करना चाहिए, तो बच्चे किसी शाइनिंग स्टार की तरह ही चमकते रहेंगे। यही मुझे लग रहा है।
मला असं वाटतंय की ते दोघींनी जे केलं आहे ते स्टुडंटसाठी खूप हेल्पफुल आणि नॉलेजसाठी खूप छान आहे. त्यांनी दोघांनी खूप छान एक्सपेरिमेंट्स केले, ते सगळे सारे मुलांना आवडले.
जीविका और जैनम हमारे स्कूल में आए, उन्हें हमको बहुत खुशी दी. उनके एक्सपेरिमेंट भी बहुत इंटरेस्टिंग थे. Thank you.
जीविका आणि जैनम यांनी अतिशय छान उत्तम कार्यक्रम करून आमच्या शाळेला प्रेरणादायक सायन्स एक्सपेरिमेंट केले आणि आम्हाला चांगली शिकवण दिली.
Good morning, everyone. My name is Nandini Here. I am a teacher of Swami Vivekananda International School. Firstly, I would like to thank our respected management and principal to arrange uh, this wonderful program for our students. This program inspires a lot, and I would like to thank Jeevika and Jainam for guiding us and our students in this wonderful manner. They taught us how to speak confidently. They taught us how to represent yourself, and they also give some tips of self-growth. So I am again I thank you to everyone for org- organizing this program, and the special part of this program that I liked very much, that was science experiments. The experiments they shown us was really really very wonderful, because uh, we are uh, every in every day in our everyday activities we are learning something scientific, but we don't know what is the what is the science behind it. So they shows us the science behind it, and it was really wonderful uh, program. And uh, this workshop, uh, from this workshop, uh, as a teacher of uh, Swami Vivekanand International School, from the whole school, I would like to, uh, I will promise that our students will follow the follow their tips, and also they will perform every, uh, one one uh, uh, one one experiment on each day. Thank you and have a nice day.
आज आम्ही अमळनेर येथील बन्सीलाल पॅलेसमध्ये वन एक्सेलने आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभागी झालो. यात आम्ही स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांसमवेत सामील झालो आणि या मुलांनी म्हणजेच अ, आपली जीविका आणि जैनम यांनी ज्या प्रकारे मुलांना मार्गदर्शन केलं आणि विविध वैज्ञानिक उपक्रमांद्वारे जी माहिती दिली, त्याबद्दल मुलांमध्ये उत्साह निर्माण झाला. शिवाय मुलांना या गोष्टी बघून किंवा त्यांचा आत्मविश्वास बघून प्रफुल्लित वाटलं. शिवाय त्यांनाही या मुलांसारखंच काहीतरी कर्तृत्व करण्याची जाणीव झाली. याबद्दल आम्ही सर्वस्वी या कार्यक्रमाला आयोजित करणाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Kids have done in our school was remarkable. It was really fabulous. The energy they had while presenting was very high, and at this age, this is really appreciable. Uh, they have imparted so much of knowledge to each one of us that we are really thankful to them.
प्रतिनिधी Kailas Shinde, N T V news Marathi, Amalner.